तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडे भाताचे किती सारे प्रकार केले जातात आणि त्यामधला हा एक जो प्रकार आहे ना तो नॉनव्हेजच्या तोडीस तोड असा पुलावचा प्रकार आहे. खूप सुंदर होते रेसिपी, दहा पंधरा मिनिटात हा राईस तयार होतो. आणि जी लोकं नॉनव्हेज खात नाहीत पण त्यांना बघायचं असेल ना मटण पुलाव किंवा मटण बिर्याणी कशी होते, तर हा पुलाव नक्की करून खायचा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. तुम्हाला बघून लक्षात आलं असेल मी अक्का मसूरचा पुलाव केला आहे आणि त्याची रेसिपी. बरं, या पुलावसाठी मी बासमती राईस घेतला आहे, दोन वाट्या.
आज आपण बघणार आहोत.
तो धुवून स्वच्छ थोडा वेळ पाण्यात ठेवला होता. अक्का मसूर भिजलेला आहे, दोन टोमॅटो आहेत, आले लसूण पेस्ट आहे, मोठे चार कांदे आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि काही खडे मसाले. अशा बेसिक मसाल्यामध्ये एक परफेक्ट रेसिपी तयार होते. आणि संध्याकाळच्या जेवणाला खूप तामझाम नको असेल तर हा पुलाव नक्की करून बघायचा. बरं चला, आता हा पुलाव आपण कुकरमध्ये करायचा आहे. कुकर छान गरम झाला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकले. खूप तुपकट होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्हाला जास्त तूप नसेल आवडत तर थोडंसं तेल पण घाला. आता ह्यामध्ये खडे मसाले आहेत, एक चक्री फूल आहे, दालचिनी आहे, मोठी वेलची, छोटी वेलची आहे, जिरे आहेत आणि तमालपत्र. असं बेसिक हे जे खडे मसाले आपण वापरतो तेवढेच टाकलेत. छान हे फुलू द्यायचे, गडबड करायची नाही, कारण ह्याचा एक जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये छान फुलून येतो. आणि एक पाच मिनटं का होईना छान मीडियम स्लो गॅसवर आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे. हे खडे मसाले छान परतून झालेत. आता ह्यावर मी मोठे चार कांदे जे उभे स्लाइसमध्ये कट करून घेतले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि अगदी व्यवस्थित हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी छान असा गुलाबी रंगावर येईस्तोवर हा कांदा आपल्याला कांदा लवकर भाजावा म्हणून नेहमीसारखा आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत.
आता
आता मीठ तुम्ही लागलीच टाकू शकता, म्हणजे जेवढं तुम्हाला राईसला लागणार आहे तेवढं, किंवा कमी प्रमाणात आत्ता मीठ टाकलं तरी चालेल. फक्त कांदा भाजण्यापुरता आपण हे सगळी प्रोसेस करतो आहोत. आता ह्याने होतं काय, कांद्याला पाणी सुटतं आणि छान कांदा लवकर भाजला जातो. आता कांदा छान परतवून घेतलाय, तुम्ही बघू शकता थोडासा लालसर कलर आला याला. आणि आता ह्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. ह्या तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मी चार टाकल्या. तुमच्या तिखटाचा अंदाज घेऊन तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडा एक दोन मिनटं परतल्यानंतर मी ह्यात आलं लसूणचा क्रश टाकला, अगदी पेस्ट वगैरे नाही आहे, थोडंसं मोठं मोठं चेचून घेतलेलं हे आलं लसूण आहे. आणि आता त्याचा कच्चेपणा जाईस्तोवर आपण ह्यामध्ये परतून घ्यायचं.
आता
दोन मिनटं आलं लसूण परतल्यानंतर ह्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता हा टोमॅटो आपल्याला मऊ झाला पाहिजे एवढा परतायचा, म्हणजे छान दोन तीन मिनटात ह्याला छान एक पाणी सुटतं किंवा मऊसर होतो. त्यासाठी दोन मिनटं झाकण ठेवलं तरी हा टोमॅटो बऱ्यापैकी मऊ होतो. तुम्ही बघू शकता टोमॅटो छान शिजला गेला आहे, कच्चा ठेवायचा नाही. आता ह्यामध्ये मी किचन किंगचा मसाला टाकणार आहे साधारण दोन चमचे, किंवा बिर्याणी मसाला पण तुम्ही वापरू शकता, किंवा घरचा कोणताही तुमचा गरम मसाला असेल तो वापरा. आणि आता एक दोन मिनटं परत एकदा आपण हे परतवून घ्यायचं सगळं, म्हणजे छान एकजीव होतात.
हे मसाले सगळे.
आणि आता ह्यामध्ये आपण अक्का मसूर टाकणार आहोत. बऱ्यापैकी याचं तेल सुटायला सुरुवात झाली, याचा अर्थ मसाला आपला छान भाजला गेला आहे, सगळे मसाले एकत्र झालेत. आता ह्यामध्ये आपण अक्का मसूर टाकायचा आणि छान एक पाच मिनटं तेलावर हा परतवून घ्यायचा. आपण शिजवून घेतलेला नाही आहे त्यामुळे ह्यासाठीचा एक एक्स्ट्राचा वेळ लागणार आहे, तो कुकरमध्ये घातल्यामुळे वाचेल. आता तो कसा ते मी तुम्हाला सांगते. छान यावर हे परतवून घ्यायचं, एक पाच ते सात मिनटं का होईना तेलावर आणि मसाल्यात हा मसूर चांगला भाजून घ्यायचा आहे किंवा परतवून घ्यायचा आहे आणि ह्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं तरी वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे छान याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे हा मसाला छान त्या अक्का मसूरमध्ये मुरला जातो आणि मग ह्याचा तो फ्लेवर आहे तो ऑसम लागतो.
दोन तीन मिनटं
आता ह्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर घालते. पाच मिनटं अजून एक परतूया थोडा वेळ, त्याचा कोथिंबीरचा एक फ्लेवर त्याला ॲड होऊ देत आणि आपण एक दोन मिनटं ह्यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे हे छान शिजलं जातं. कारण तांदूळ आपण भिजत ठेवलं होतं ते पटकन शिजणार आणि मग मसुरा कच्चा राहू शकतो, म्हणून ही प्रोसेस आपण करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक पाच मिनटं त्याला छान पाणी सुटलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये तांदूळ घालू शकतो, पण त्याच्या आधी एक दोन मिनटं परत एकदा आपण हा हलवून घ्यायचा, कारण खाली लागू नये यासाठी. आता आपला हा प्रॉपर तयार आहे. आता ह्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. आता तांदळाचा मध्ये आपण हा बासमती राईस जो भिजत ठेवला होता तो ह्यामध्ये घालून घेऊया आणि छान एक दोन मिनटं आपण ह्याच्या सगळ्या मसाल्याबरोबर हा तांदूळ भाजून घेऊया तेलावर, म्हणजे ह्याचा छान एकत्र फ्लेवर मिक्स होतो आणि मग आपण कुकरचं झाकण लावायचं आहे.
आता या
आता ह्या राईसमध्ये आपल्याला गरम पाणी टाकावं लागणार आहे, त्यासाठी मी पाणी साईडला गरम करायला ठेवलं आहे आणि आता हा राईस मी व्यवस्थित तेलावर परतवून घेते एक दोन ते तीन मिनटं तरी. आणि ह्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही, पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळे रेसिपी देते, तुम्ही तिकडे चेक करू शकता. आणि हे दोन मिनटं परतल्यानंतर आता व्यवस्थित आपला राईस कुकरला लावण्यासाठी किंवा शिट्ट्या घेण्यासाठी तयार आहे. तर मी यामध्ये पाणी टाकते, साधारण दोन मोठे ग्लास अगदी कडकडीत पाणी आहे हे तेवढं टाकलेलं आहे. फार पाणी वापरायचं नाही आहे कारण आपण तांदूळ भिजवून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी ह्यामध्ये पाणी टाकलं आहे, एक उकळी येऊ द्यायची आहे, आज लगेच कुकरचं झाकण आपल्याला लावायचं नाही आहे. आता हे व्यवस्थित हलवून घेते. आता ह्या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे चेक करू शकता, जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल किंवा तिखटाचं प्रमाण कमी वाटत असेल तर एखादी मिरची, हिरवी मिरची तुम्ही ॲड करू शकता. मीठ मीठ कमी जास्त.
आता तुम्ही बघू शकता.
छान उकळी आली आहे. आता ह्यावर मी अर्ध्या लिंबाचा रस टाकलाय, हा ऑप्शनल आहे पण लिंबाच्या रसाने ह्याला फ्लेवर खूप छान येतो आणि भातसुद्धा छान पांढरा शुभ्र होतो, लागत नाही, सुटसुटीत होतो. तर आता हे लिंबाचा रस पिळल्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरून घालते मी आणि मला ह्यावर थोडंसं एक चमचाभर तूप टाकायचं आहे, म्हणजे ह्या जो राईस आहे तो असं चिकट होत नाही, छान सुटसुटीत आपल्याला हवा तसा होतो. आणि उकळी आली आहे. आता ह्यावर आपण हे सगळं घातल्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि साधारण तीन शिट्ट्या घ्यायच्या. तर तुमच्या कुकरचं टेम्परेचर कसं आहे त्यानुसार तुम्ही करा, पण तीन शिट्ट्या किंवा दोन शिट्ट्यासुद्धा इनफ होतात. आता ह्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी तुम्हाला कुकर खोलून दाखवते. काय सुंदर हा पुलाव तयार झाला आहे, मी तुम्हाला सांगू नाही शकत, इतका छान ह्याचा सुवास पसरला आहे घरभर. पाहुणे कोण येणार असतील आणि जर अक्का मसूर भिजवलेला असेल तर ही रेसिपी त्यांना नक्की करून खायला घालायची, सगळे तुमचं छान कौतुक करतील आणि ही परफेक्ट रेसिपी आहे.
आणि.
परफेक्ट रेसिपी कोणाची आहे असं विचारलं तर तुम्ही माझं नाव सांगायला विसरायचं नाही. बरं चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करा, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि मला सांगा हा पुलाव कसा झाला. आणि आपल्या चॅनलवर परत एकदा भेटूया एका छानशा रेसिपीबरोबर. Thank you.